फायनली आम्हाला दादांनी 4 तास घाम गाळून त्यांच्या घरी पोहोचवलंय.
घरी पोहोचवलेलं आहे.
आता आम्ही मस्तपैकी जेवण करणार. Thank you.
<laughs> मित्रांनो नमस्कार. मित्रांनो आज काय विषय झाला माहिती आहे का? कुठल्या तरी म्हणजे नाशिक शहरातल्या किंवा पुणे शहरातले कोणतरी लेडीज आल्या इथं आपल्या ट्रेकिंगला. ते आहे ना अर्ध्या रस्त्यात चुकले, ते एवढ्या घाबरून गेले का प्रमाणाच्या बाहेर. आता मी त्यांना शोधायला चाललोय, त्यावरती जंगलात अडकले. तुम्हाला दाखवतो कशा अडकले त्यांना. आता खूप म्हणजे 3 तास झालं अडकले त्या, त्यांना काहीच कळाना कुठं जावं कुठं नाही. खूप आवाज देत आहे जंगलात. तुम्हाला ते जंगल दाखवतो, एवढ्या खतरनाक फसले का प्रमाणाच्या बाहेर. त्याच्यामुळे ना शहरातले लोक येताना गाईड घेऊन जात जा. ते बघू शकता तिकडे जंगल आहे, ते जंगलात अडकले. आता त्यांना वरती जायचं आहे आणायला. हा आता जातो आणायला, शोधतो, कारण आपण लागलंय बिबर आहे माझ्या. आपली संस्कृती आहे, एखादा अडकला असेल त्याला मदत करा. जातो मी, माझे कार्य पूर्ण पूर्ण करतो. त्यांना खूप बिचार आहे त्यांना, कारण इकडे जंगलात माहीत नाही आणि ते एक वाघाचं प्रमाण जास्त आहे. आणि पूर्ण त्या मावशा फॉरेनची आहे. मॅडम ओ आवाज येतोय का माझा? या या समोर या, पुढे या, पुढे या, आलोय मी. मित्रांनो पूर्ण जंगलात आहे, हे बघा पूर्ण मी जंगलात त्यांना भर दुपारचे उन्हात त्यांना शोधायला आलोय. हे बघू शकता चप्पलच आहे मित्रांनो माझ्या पायात. आता बघू मित्रांनो, 3 तास फिरत होतो. तुम्हाला बोललो होतो का नाही त्या मॅडम हरवले. हे बघू शकता कोणत्या जंगलात आहे त्या मॅडम आता. हे बघू शकता कोणत्या जंगलात त्या मॅडम अडकले.
3 तास
Hello, आम्ही हरवलेलो नाहीये, आम्ही एन्जॉय
हा
आम्ही
करतोय
एन्जॉय.
एक्सप्लोअर करत होतो,
जंगल.
एक
एक्सप्लोअर करत होतो.
आणि हे पॉइझनस काहीतरी आहे, याचा स्पर्श आपल्या शरीराला झाला तर इचिंग होतं.
3 तास हिचिंग नाही, त्याला आपल्या मराठी भाषेत कुयरू बोलता, त्याला कुयरू बोलता मराठी भाषेत.
काय म्हणतात?
ते आपल्या अंगाला लावलं का पूर्ण खाज होतं अंग,
ओके, मग कशाला इथे जंगलात ठेवलंय? आम्ही फिरताना चुकून लागलं आम्हाला तर.
लागलं तर <laughs> ते पूर्ण जंगलातला खाऊ येतो.
चला, आम्ही हरवलं नव्हतं, आम्ही जरा एक्स्ट्रा ट्रेल करत होतो. आता दादांना वाटलं आम्ही हरवलेच होते, घ्यायला आले.
अहो पण मी तुम्हाला, अहो मॅडम मी तुम्हाला 3 तास झालं शोधतोय.
चला चला चला. हा 3 तास नाही, चला.
अहो 3 तास झालं शोधतोय.
हा तर आता माझा चला.
<laughs> इथनं उतरायचं नव्हतं पण चला आता.
कुठे जायचंय?
पण मित्रांनो 3 तास झालं मॅडमांना शोधत होत्या, फायनली मॅडम सापडल्या.
हा नाही, पण आता आपल्याला जायचंय ना. प्लीज मित्रांनो, हे 3 तास शोधत नव्हते, 3 मिनिटात वर आलेले आहेत.
<laughs> बरं मित्रांनो, मी खोटं बोलतो का?
चला.
खोटं बोलतो का?
बरं.
आत्ता खोटं बोलतायत, पण ते इतर वेळी नसेल बोलत.
बरं
Thank you. दादांनी आम्हाला खूप मेहनतीने शोधून काढलेलं आहे.
हॅलो. हॅलो.
ओके, सो
उतरतोय आता.
मित्रांनो, हा.
3 cheers for दादा. हिप हिप हुर्रे, हिप हिप hurray.
अजून 2-3 तास तरी लागतात.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला लावा.
यांचं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की Like करा,
नाही नाही नाही, मी येऊन जाईल, don't worry.
फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा आणि डांग्या पिनॅकलला नक्की भेट द्या.
डांग्या नक्की.
डन.
Yes.
चालेल, चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण Hari, Pandurang Pandurang.
Ramakrishna Hari.
चलो.
एकदम हळूहळू उतरा मॅडम.
येस येस दादा, तुमची ऑर्डर फॉलो करतो. आम्हाला सही सलामत घरी जायचंय,
हो, सही सलामतच नेतो, कारण इकडे आहे ना.
कारण पुढच्या ट्रेकला घरच्यांनी पाठवायला पाहिजे ना आम्हाला.
हो हो, बरोबर बरं, कारण इकडे बिबट्यांचं प्रमाण जास्त आहे, वाघांचं नाही का?
त्या आम्हाला घाबरून जातील हो. चला.
तुम्हाला अहो, बिबट्या माणसाला नाही घाबरत. मित्रांनो, मॅडम सापडल्या, पण आता घरी जायच्या वेळे मॅडमांची सरकंडी होऊ राहिली सारखी सारखी. मॅडम, तुमचं काय सरकंडी होऊ राहिले, काय वाटतं तुम्हाला? हा,
नाही नाही, ते पण एक्सप्लोरेशनचाच एक पार्ट आहे.
अहो एक पण मग थोडं आपल्या
नाही, आम्हाला सरकंडीची सवय आहे,
फॅनला सांगू शकता, सरकंडी होऊ राहिली आपली.
सरकंडीची सवय आहे. फक्त ह्यांना आम्ही दाखवतोय ते, त्यांना हे नवीनच वाटतंय.
हा, एकदा दाखव बरं मॅडम.
नाही, असं नाही.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललोय. पूर्ण जंगलात आहे, एवढा खतरनाक जंगलात आहे, पूर्ण वाघ फिरता इकडं दिवसा, पण तरी आम्ही जंगलात या मॅडमांना घेऊन घरी चाललोय, कारण मॅडम पण खतरनाक आहे.
आम्ही काय वाघिणी कमी नाहीये तिथे.
मॅडम डायलॉग आपलं काय वाळे लाकूड घेऊन चालले मॅडम.
हो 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 हो.
आणि बघू शकता, हळू हळू मॅडम, हळू हळू मॅडम, हळू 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 हळू. मॅडमांचा नाद नाही करायचा.
छत्रपती शिवाजी महाराज.
या बाय बाय, सारखल्या सारखल्या, या बाय बाय, सारखल्या सारखल्या, सरकंडी झाली मॅडमांची.
अरे, यांनी जाणून बुजून दादांनी आम्हाला जाणून बुजून यांनी, तुम्ही लाईव्ह आहेत का?
आनंद लुटतोय का तुम्ही?
मुद्दाम इकडनं आणलंय तुम्ही.
नाही नाही, ऐका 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 ऐका, बसा बसा, निवांत बसा.
जाणून बुजून तुम्ही आम्हाला, जो जो थांबला तो संपला.
आपल्या थांबा
सटकशील.
वाळलेल्या काड्या.
हा, हळू हळू हळू, ऐका ना. सरकंडी आहे मॅडमांसारखे खेळत या, सरकंडी खेळा तुम्ही.
नाही.
हा, ह्याला पकडलं तर काय हरकत नाही ना.
हा, त्याला पकडा, काही नाही, फक्त वाळे लाकडाला पकडू नका.
तेच ना हे. नाही वाळलेलं लाकूड काय.
आपण मला असं वाटतं रस्ता चुकलोय
तुम्ही असून पण दादा जर रस्ता चुकला तर तुम्ही आम्हाला आता मुद्दामच करताय.
मुद्दाम नाही हो मॅडम. चला इकडं, इथं का थांबा.
म्हणजे असं कधीच कोणी चुकलं नव्हतं याचा अर्थ, जेव्हा दादा पण कन्फ्युज झालेले आहेत.
हळू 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 हळू. हे पहा मॅडम, फक्त हळू या, सरकंडी खेळू नका. आपल्याला घरी जायचंय.
खूप साऱ्या कॅलरीज, एक्स्ट्रा कॅलरीज बर्न केलेल्या आहेत आम्ही.
त्या मागच्या मॅडमनीच त्या सरकंडी खेळत येत चालले.
ग्रीप नाही होते.
चला मित्रांनो, घरी जाऊन तुम्हाला परत दाखवतो घरी पोहोचलो का नाही आम्ही, नक्की बघा.
आम्ही कसं जेवण असं रेप्सन करतोय ते दाखवतो.
आता आता हा आम्हाला आता जेवण जाऊन करायचंय घरी, कारण आम्ही 3 तास झाले जंगलात फिरत होतो. आम्हाला मधी वाघ पण दिसला, वाघ दिसला ना. हळू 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 हळू
वाघ दिसला पण वाघ आम्हाला बघून पळून गेला.
वाघ पळून गेला मॅडमला पाहून, पण मागच्या मॅडमांनी डायरेक्ट सरकांडी खेळत आले.
चला.
मॅडम, तुम्हाला वाघ सापडला होता म्हणे.
हा, पण तो पळून गेला आम्हाला बघून.
तुम्हाला बघून तुम्ही वाघ कसा काय घाबरवला? पण तुमच्याकडे हत्यार नाही
त्याला तो आम्हाला बघूनच पळून गेला.
बाबू तुम्ही, कारण आम्हाला तो बघतो, आम्हाला घाबरत नाही.
येस, वाघिणी आहेत आम्ही, वाघिणी.
वाघिणी
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
तर दादा अशा पद्धतीने रस्ता चुकलेले आहेत. तो दादांना आता घरी घेऊन जातोय.
ओ मला madam मला घेऊन चालले घरी आता.
So bye bye guys, bye, see you for the
Next video.
lunch time.
Lunch time नाही ना, अजून 1 तास लागणार आहे मॅडम आपल्याला घरी जायला.
Okay fine.
बरं मॅडम आपल्याला रस्ता दाखवत आहे, नीट चाला. इकड नाही, इकड नाही मॅडम, इकड नाही. आणि या मॅडम सारख्या सांडत येत होत्या घरी.
प्लीजच.
नाही, असं काही नाही आहे.
चला मित्रांनो, आम्ही घरी जाऊन आता जेवण करायचंय, तुम्हाला जेवण करताना पण दाखवतो. चला तर.
फायनली आम्हाला दादांनी 4 तास घाम गाळून त्यांच्या घरी पोहोचवलंय.
घरी पोहोचवलेलं आहे.
आता आम्ही मस्तपैकी जेवण करणार. Thank you दादा, it was
Okay okay
Thank you so much.
awesome journey.
मित्रांनो, फायनली या मॅडम 3 तास हरवले होते, तुम्हाला बोललो. फायनली आपण पळाले मॅडम, फायनली घरापाशी आणलं. मॅडम एवढ्या खुश झाल्या ना का मॅडम पळूनच गेल्या व्हिडिओ मध्ये. चालेल, चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.